Hello friends, D M E R एक्झामचं time table आलं आहे आणि परीक्षा अठरा तारखेपासून सुरू होणार आहेत. आपण जर समाजसेवा अधीक्षक या पदाकरिता जर फॉर्म भरला असेल तर सिलेबसमधील महत्त्वपूर्ण टॉपिक सामाजिक कार्याचा इतिहास आणि तत्त्वज्ञान या टॉपिकवर आधारित आपण शंभर प्लस प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, नक्की तुम्हाला यातून मदत होईल. पहिला प्रश्न आहे, सामाजिक कार्यात व्यावसायिकतेचे लक्षण काय आहे? तर व्हिडिओ पॉज करून आपण ऑप्शन रीड करायचे आणि प्रश्नाचं उत्तर गेस करायचं आहे. तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक क, प्रशिक्षण आणि आचारसंहिता. प्रश्न दोन, खालीलपैकी कोणता सामाजिक कार्यातील मूल्य नाही? मानवी प्रतिष्ठा, आत्मनिर्भरता, वर्गभेद की सामाजिक न्याय? तर कोणता सामाजिक कार्यातील मूल्य नाही? योग्य उत्तर आहे वर्गभेद. पुढील प्रश्न, जेन ॲडम्स यांनी कोणता प्रसिद्ध संस्थान स्थापन केला? Human Rights Watch, Save the Children, Hull House की मिशनरी ऑफ चॅरिटी? तर राईट आन्सर आहे हुल हाऊस, ऑप्शन क. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या संस्थेने सामाजिक कार्य प्रशिक्षण भारतात सर्वप्रथम सुरू केले? आपण ऑप्शन रीड करायचे विद्यार्थ्यांनो. योग्य उत्तर आहे ऑप्शन अ, टाटा सामाजिक विज्ञान संस्था. पुढील प्रश्न, सामाजिक कार्याची प्रमुख वैशिष्ट्ये कोणती? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड, वरील सर्व, म्हणजेच व्यक्तिपूरक सेवा, निष्पक्ष सेवा आणि वैचारिक सेवा. पुढील प्रश्न, सामाजिक कार्यामध्ये आचारसंहितेचा उपयोग का होतो? तर तो होतो व्यावसायिक वर्तन मार्गदर्शित करण्यासाठी. पुढील प्रश्न, सामाजिक कार्याची सुरुवात कुठल्या युगात झाली असे मानले जाते? योग्य उत्तर आहे ऑप्शन ब, औद्योगिक क्रांती युगात. पुढील प्रश्न, जेन ॲडम्स यांना कोणता पुरस्कार मिळाला होता? तर जेन ॲडम्स यांना नोबेल शांती पुरस्कार मिळाला होता. पुढील प्रश्न, भारतात समाजसेवेचा प्रारंभ कोणामुळे झाला? तर भारतात समाजसेवेचा प्रारंभ हा राजाराम मोहन रॉय यांमुळे झाला आहे. पुढील प्रश्न, सामाजिक कार्यात स्वयंसंस्थापन या स्वयंसंस्थापन या संकल्पनेचा अर्थ काय? तर याचा अर्थ आहे ऑप्शन क्रमांक क, स्वतःच्या पायावर उभे राहणे. तर विद्यार्थी मित्रांनो, अजूनही प्रश्न बघायचे त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. समाजसेवा अधीक्षक याकरता तांत्रिक प्रश्नावर आधारित आपण अठराशे प्लस प्रश्न डिझाईन केले आहेत. सोबत वीस ऑनलाईन टेस्ट आहेत. प्राईज आहे दोनशे नव्याण्णव रुपये. तसेच शंभर क्वेश्चनच्या मॉक टेस्ट, दोन मॉक टेस्ट आपण तयार केल्या आहेत. म्हणजे परीक्षेत ज्या पद्धतीने तुम्हाला मराठी, इंग्लिश, सामान्य बुद्धिमत्ता साठ प्रश्न आणि चाळीस टेक्निकल अशा शंभर प्रश्नांच्या दोन टेस्ट मॉक सरावसाठी आपण तयार केल्या आहेत. ज्या ऑनलाईन टेस्ट आहेत त्याला मल्टिपल अटेम्प्ट आहेत, टायमर आहेत, म्हणजे कितीही वेळा तुम्ही त्या टेस्ट देऊ शकता. आणि अठराशे प्रश्न ज्या पी डी एफ आहेत त्या तुम्ही ॲप्लिकेशनमध्ये डाउनलोड करू शकता. तर ॲप्लिकेशन थ्रू कोर्स परचेस करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, तर आवर्जून परचेस करा. तसेच तुम्हाला ऑनलाईन टेस्ट नको आहे, पी डी एफ स्वरूपात मटेरियल हवं असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सॲप करू शकता. त्यानंतर डी एम आर परीक्षेसाठी बाकीचे नॉन टेक्निकल साठ प्रश्नांचं मटेरियल आहे, त्यामध्ये आपल्याकडे एकोणीस हजार प्लस प्रश्न आहेत, तीनशे प्लस ऑनलाईन टेस्ट आहेत. याची जी प्राईस आहे ती आहे चारशे नव्याण्णव, तीनशे प्लस ऑनलाईन, त्यानंतर मॉक सरावसाठी शंभर प्रश्नांच्या टेस्ट, असं संपूर्ण मटेरियल जर आपल्याला हवं असेल तर ॲप्लिकेशन डाउनलोड करून हा कोर्स तुम्ही परचेस करू शकता. ॲप्लिकेशन याच्यासाठी डाउनलोड करायचं आहे कारण की पी डी एफ तर तुम्हाला व्हॉट्सॲपलाही भेटेल, परंतु ॲप थ्रू परचेस केलं तर त्याच किमतीमध्ये तुम्हाला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो ऑनलाईन देखील सराव करता येणार आहे. हा जर पॅकेज आपण विकत घेतला तर कल्याण डोंबिवली आणि बाकी एक्झामसाठी तुम्हाला यूज होईल. त्यामुळे नक्की नॉन टेक्निकल आणि टेक्निकल परचेस करा. काही परचेस करताना काही अडचण येत असेल तर तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सॲप करू शकता. यानंतर पुढील प्रश्न, सामाजिक कार्याचा अंतिम उद्देश काय असतो? तर तो असतो ऑप्शन क्रमांक क, व्यक्ती आणि समाजाचे सक्षमीकरण. पुढील प्रश्न, चॅरिटी ऑर्गनायझेशन सोसायटी कुठल्या देशात स्थापन झाली? तर ही स्थापन झाली आहे इंग्लंडमध्ये. पुढील प्रश्न, सामाजिक कार्यात हस्तक्षेप म्हणजे काय? तर सामाजिक कार्यात हस्तक्षेप म्हणजे ऑप्शन ब, मदत करणे आणि मार्गदर्शन देणे. पुढील प्रश्न, सामाजिक कार्य हे खालीलपैकी कोणत्या तत्वावर आधारित आहे? तर ते आहे करुणा आणि सहानुभूती या तत्वावर. पुढील प्रश्न, सामाजिक कार्याचा जनक कोणाला मानले जाते? तर सामाजिक कार्याचा जनक हा ऑप्शन क्रमांक ब, जेन ॲडम्स यांना मानले जाते. पुढील प्रश्न, भारतात आधुनिक सामाजिक कार्याची सुरुवात कधी झाली? तर ही झाली आहे एकोणीसशे छत्तीसमध्ये. पुढील प्रश्न, सेवा, सामाजिक न्याय, सक्षमीकरण हे कोणत्या व्यावसायिक मूल्याचे अंग आहे? तर हे आहे विद्यार्थी मित्रांनो सामाजिक कार्याचे अंग. पुढील प्रश्न, सामाजिक कार्यातील व्यावसायिक तत्वज्ञान म्हणजे काय? आपण व्हिडिओला पॉज करून ऑप्शन स्वतः रीड करायचे आहे. योग्य उत्तर आहे मूल्य, तत्वे व आचारसंहिता यांचा समावेश. पुढील प्रश्न, सेवा ही सामाजिक कार्यातील कोणती मूल्य आहे?
तर हे आहे मुख्य मूल्य. आणि विद्यार्थ्यांनो, व्हिडिओला लाईक केला नसेल तर एक लाईक करा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकनला नक्की क्लिक करायचं आहे. तसेच आपल्याला डेली करंट अफेअरची प्रॅक्टिस करायची असेल तर आपण नवीन यूट्यूब चॅनल तयार केला आहे डेली करंट अफेअर, त्याला देखील आपण जॉईन करू शकता, ज्यावर आपण रील्सच्या माध्यमातून करंट अफेअर्स आपल्यापर्यंत आणत असतो. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, मुख्य मूल्य. पुढील प्रश्न, सामाजिक कार्यामध्ये समाजाचे सक्षमीकरण याचा अर्थ काय? तर याचा अर्थ आहे ऑप्शन ब, समाजाला स्वावलंबी बनवणे. पुढील प्रश्न, सामाजिक कार्यात समाजशास्त्रीय दृष्टिकोन याचा अर्थ काय? तर याचा अर्थ आहे ऑप्शन क, समाजाच्या संरचनेचा अभ्यास. पुढील प्रश्न, सामाजिक कार्यामध्ये व्यवस्थित हस्तक्षेप म्हणजे काय? तर याचा अर्थ आहे ऑप्शन क्रमांक ब, परिस्थितीचा अभ्यास करून योग्य उपाययोजना करणे. पुढील प्रश्न, कोणत्या काळात सामाजिक कार्याचे औपचारिक शिक्षण सुरू झाले? तर ते आहे विसाव्या शतकात, ऑप्शन ड. पुढील प्रश्न, सामाजिक कार्यामध्ये नैतिक जबाबदारी कशाशी संबंधित आहे? तर ही आहे व्यावसायिक मूल्यांशी. पुढील प्रश्न, सामाजिक कार्यकर्त्यांचे एक मुख्य कर्तव्य कोणते? तर ते आहे ऑप्शन क्रमांक ब, गरजूंना मदत करणे. पुढील प्रश्न, सामाजिक कार्याची व्याख्या कशावर आधारित आहे? तर सामाजिक कार्याची व्याख्या ही ऑप्शन क्रमांक क, मानवतेवर आधारित आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपचे ग्रुपची लिंक दिली आहे, त्याद्वारे व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करून घ्या, जेणेकरून एक्झामचे काही नवीन अपडेट आले किंवा एक्झामचं मटेरियल त्या ठिकाणी शेअर करणं सोपं जाईल. पुढील प्रश्न आहे, भारतात सामाजिक कार्य अभ्यासक्रम सर्वप्रथम कोठे सुरू झाला? तर हा सुरू झाला आहे ऑप्शन क्रमांक ब, मुंबई या ठिकाणी. पुढील प्रश्न, सामाजिक कार्यातील न्याय हे कोणते मूल्य दर्शवते? तर हे दर्शवते ऑप्शन क, सामाजिक समता आणि हक्क. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते सामाजिक कार्याचे पायाभूत मूल्य नाही? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक क, भेदभाव. पुढील प्रश्न, कोणत्या तत्वज्ञानावर सामाजिक कार्य सर्वाधिक आधारित आहे? तर ते आहे ऑप्शन क्रमांक क, मानवतावादी. पुढील प्रश्न, समाजसेवेच्या सुरुवातीच्या टप्प्यावर कोणता दृष्टिकोन होता? तर तो होता धर्मावर आधारित. पुढील प्रश्न, केस वर्क या पद्धतीमध्ये काय लक्षात घेतले जाते? तर यामध्ये व्यक्तीचे सामाजिक व व्यक्तिगत समस्यांचे निराकरण लक्षात घेतले जाते. पुढील प्रश्न, सामाजिक कार्यातील व्यावसायिक मूल्ये कोणते आहेत?
तर सामाजिक कार्यातील व्यावसायिक जी मूल्ये आहेत ती आहे निष्पक्षता, सेवा आणि सहकार्य. पुढील प्रश्न, सामाजिक कार्यासाठी सर्वात महत्त्वाचा घटक कोणता मानला जातो? तर तो मानला जातो ऑप्शन क, व्यक्तिसमूह. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता सामाजिक कार्याशी संबंधित नाही? तर लक्षात घ्या, ऑप्शन ब, आर्थिक फायदा हा सामाजिक कार्याशी संबंधित नाही. पुढील प्रश्न, सामाजिक कार्याचे अंतिम ध्येय काय असते? तर सामाजिक कार्याचे जे अंतिम ध्येय असते ते आहे ऑप्शन क, व्यक्ती आणि समाजाचे सर्वांगीण सक्षमीकरण. पुढील प्रश्न, समाजातील दुर्बल घटकांसाठी सामाजिक कार्य कोणते कार्य करते? तर ते करते ऑप्शन क्रमांक अ, शिक्षण आणि आरोग्य. पुढील प्रश्न, सामाजिक कार्याच्या पद्धतीमध्ये कोणती समाविष्ट आहे? तर ती आहे ऑप्शन क्रमांक क, केसवर्क, ग्रुपवर्क आणि समुदाय कार्य. पुढील प्रश्न, सामाजिक कार्य करताना कोणता दृष्टिकोन महत्त्वाचा मानला जातो? तर तो आहे ऑप्शन क्रमांक अ, न्याय व मानवाधिकार. पुढील प्रश्न, मदत करणे ही मानवतेची खरी ओळख आहे ही विचारधारणा कोणत्या क्षेत्राशी निगडित आहे? तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ब, सामाजिक कार्य. तर विद्यार्थी मित्रांनो, समाजसेवा अधीक्षक टेक्निकल चाळीस प्रश्न ऐंशी गुणांना परिपूर्ण तयारी करायची असेल तर नक्की हा कोर्स परचेस करा. दोन मॉक टेस्ट भेटत आहेत. संपूर्ण अभ्यास झाल्यानंतर मॉक टेस्ट देखील तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. तसेच जो नॉन टेक्निकलचा पॅकेज आहे तो देखील आपण परचेस करायचा आहे, म्हणजे शंभर प्रश्न दोनशे मार्कांची तुमची तयारी होऊन जाईल. सर्वप्रथम चॅनलवर आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करा, व्हिडिओला लाईक करा. जो आपला नवीन यूट्यूब चॅनल आहे त्याला देखील सबस्क्राईब करा, व्हॉट्सॲपच्या ग्रुपला जॉईन करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला अजून या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे असेल तर आपण खाली कमेंट करू शकता. Thank you.